नमस्कार बालमित्रांनो, आज आपण भाषिक खेळ विद्यार्थ्यांसाठी घेणार आहोत. या खेळामध्ये एक वर्तुळ काढलेलं आहे. बघा, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या वर्तुळामध्ये चौकोन आखलेले आहेत आणि त्या चौकोनामध्ये काही शब्द लिहिलेले आहेत. बघा, या ठिकाणी वेगवेगळे शब्द लिहिलेले आहेत. या वर्तुळाच्या भोवती तुम्हाला दिसत आहेत बघा. आणि या वर्तुळाच्या कडेला विद्यार्थी उभा आहेत. बघा, हे विद्यार्थी तुम्हाला या वर्तुळाच्या कडेला दिसत आहेत. या ठिकाणी मी हा शब्द वाचणार आहे, म्हणणार आहे, त्यावेळी हे विद्यार्थी तो शब्द ओळखून त्या शब्दावरती उडी मारणार आहेत. बघा, ज्याच्या लक्षात हा लवकर शब्द येतोय तो त्या ठिकाणी जाऊन उडी मारणार आहे. आता मी शब्द सांगतोय बघा, या ठिकाणी हे विद्यार्थी खेळणार आहेत. गाय, छान. पिन, छान. साप, छान. राम, बरोबर. रात, बरोबर. माळ, छान. मीना, छान. बीळ, छान. साप, छान. गाय, छान. माळ, राम, छान. इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी हा शाब्दिक खेळ अतिशय उपयुक्त असा ठरणार आहे. आणि तुम्ही जर हा शाब्दिक खेळ तुमच्या वर्गामध्ये घेतला, तुमच्या विद्यार्थ्यांबरोबर जर घेतला तर विद्यार्थी सहजासहजी शब्द ओळखतील आणि त्या विद्यार्थ्यां उडी मारतील आणि शब्दसंग्रहाचा सराव होईल. जर तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. Thank you बालमित्रांनो.